नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. बाजारामध्ये पशु मोठ्या प्रमाणात आलेत मित्रांनो, बैल मोठ्या प्रमाणात आले. ते आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण त्या ठिकाणी बाजाराचा अहवाल पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. आपण मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून HF गाई असतील, पाड्यांचा बाजार असेल, खिलार गाय असेल, म्हैस बाजार असेल, शेळी मेंढी बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करत असतो मित्रांनो. त्यामुळे घरबसल्या शेतकऱ्यांना संपूर्ण त्या ठिकाणी बाजारचा अहवाल समजून जातो. जे शेतकरी बाजारपर्यंत पोहोचत नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहणार आहे मित्रांनो. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आणि मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून पाहताय कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण सूचना आहे, बाजारामध्ये पशु खरेदी करत असताना आपण त्या ठिकाणी जाणकार माणसाला सोबत घेऊनच करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल खोंड बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आपण आता व्हिडिओला सुरुवात करू.
हा हाय. हो, राम राम.
राम राम मालक. कुठल्या गावचा आहे?
नंदीश्वर.
नंदीश्वर बोसे मंगळवेढा.
नंदीश्वर बसवे मंगळवेढा.
बर, दाताला कशी जोड?
दाताला दुशी.
दोन दात आहे दोन्ही?
दोन दात दोन्ही.
बर, कशा कशा चालवली ती?
ही सगळ्या कामाला चालली, शेती कामाला चालली, सगळ्या कामाला चालली.
शेती कामाला सगळीकडे? बर, शर्यतीला वगैरे चालतील का?
रेस हो, शर्यतीला चालतात, शर्यतीला चालतात, गाय भरवण्यासाठी चालतात, रेत्यांसाठी.
चाल. बर, ह्यांना म्हणजे गाय भरण्यासाठी रेतनाला वापरले?
हो, वापरलेत. एक एक गाय सोडली.
बर, किती किंमत सांगता जोडे?
जोडीचं 11 लाख सांगितलं.
11 लाख. बर, मित्रांनो बघू शकता बैल मालकाने 11 लाख किंमत सांगितले, पण त्यांना मग बैल बघून घ्या, टॉप क्वालिटी वासर आहे दोन्ही बी, दोन दात मोठ्या मापाची.
पण ती बैल सोडणार ना.
काय वैशिष्ट्य आहे यांचं?
वैशिष्ट्य म्हणजे जातीचे ती प्युअर,
बर
एकदम प्युअर जातीची वासर आहे ती.
बर, खिलारमध्ये कशात मोडते ती?
हा, खिलारमध्ये.
मित्रांनो बघून घ्या, टॉप क्वालिटी 11 लाख किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर काय होईल का कमी जास्त?
होईल की.
कितीपर्यंत सुटतील काय?
काय मागणी चालू आहे? सव्वा साडेसहा पात्र.
6.5 लाखापर्यंत मागते ती.
हां, मागणी चालू आहे.
बर, मग किती आलं तर सोडणार आहे?
बघू ते काय समोर समोर आल्यावर.
बर, समोरासमोर आल्यावर होऊन जाईल काय?
एका शिक्क्यात जोडा, एका जातीची, एका वयाची.
एका वयाची एका जाती एका शिंगाची एक सारखी जोड आहे काय दोन्ही?
जातीची. हां.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद. मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईल नंबर 9890740013, 9325118114.
0013. ठीक आहे. किती बैल आणलीत मालक?
दोन्ही नंबर व्हॉट्सअप आहेत. बैल आता इथे 20-25 आहेत.
25 बैल आहे ती.
हां, पंढरपूरसाठी चालू आहे खरेदी.
ही बर, ही कसं आहे म्हणजे आता वारी यायला लागली त्यासाठी?
दोन, हा दोन, हा दोन दाती इथून वायरला जाणार, वायरला जाते.
बर बर बर, ही कसं आहे दाताला?
दोन दाती.
दोन दाते. ही ह्याची काय सांगता किंमत?
ते 3.5 लाख सांगितलं.
3.5 लाख. बर, तर बघू शकता मित्रांनो, गरम रक्ताचा आहे, करंट बाज वासरू आहे, दोन दात आहे, मोठ्या मापाचा आहे.
नमस्कार. मोठं बरं.
कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. मोठ्या मापाची बैल आहे त्यांच्याकडे. ह्याची काय आहे द्यायची किंमत काय होईल?
देच काय समोर आल्यावर देऊ जमून.
समोर आल्यावर जमवून देऊ. तर बघून घ्या मित्रांनो बैल कशी आहे ते. तर हे कोसा खिल्लार आहे, बैल बघून घ्या, एकदम मोठ्या मापाची ते.
जाऊ द्या बाहेर, धक्का नाही दावा नाही, बाहेर जाऊ द्या, तकडे उतर पण
धन्यवाद.
तकडे जाऊ द्या हो.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटी बैल आहे ती सांगोला बाजारात मोठ्या मापाची आणि टॉप क्वालिटी बैल आहे. बघून घ्या, मारत नाही ते ना?
बारके नाही एकदम गरीब.
व्यवहारला बसले होते चल जमवून.
व्यवहारला बसले होते जमून.
बर, बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचं आहे ते. गाव मंगळवेढा म्हणला काय?
हा, नंदीश्वर, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
नंदीश्वर तालुका मंगळवेढा. ठीक आहे, ठीक. मिळतील या बैल तुमच्याकडे सगळे?
बस सगळे बैल असतात, मोठ्या मापाची पालखीची बैल आहेत, बडाव घरात अनेक सगळे बारकी वासरं आहेत, शर्यतीसाठी सगळा माल आहे, सगळी 40-50 आहेत.
हा, बरं बरं, ठीक. ओके, धन्यवाद. राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
गिरडे, हां, सांगोला तालुका.
गिरडी, सांगोला तालुका आहे. बरं, ही जर्शी बैल आहे ती काय?
हां,
बरं, बाडावाय ती कशी?
अंडीला येते.
दोन्ही अंडीला आहे. दाताला कशी आहे ती?
चौशे येते.
दोन्ही चार दात. कशा कशाला चालली ती?
सगळ्याला चालली.
सगळं म्हणजे शेती कामाला सगळीकडे.
शेतीला, बैलगाडीला, कशाला बी.
बरं, ही तिपणीला वगैरे चालतील का आता? पेरणी दिवस आहे तर.
सगळं सगळं.
बर, किती किंमत सांगता जोडी?
हां, 90,000.
90,000. बर, हे म्हणजे असं उन्हात ही दम काढते ती का?
हा, सगळे कशाला बी हे झोपा तुम्ही, उन्हात हाना जर कसे बी हाना.
बर, बघून घ्या मित्रांनो, जर्शी जोड आहे. सगळीकडे चालले ते असं मामाचं म्हणणं आहे. 90,000 किंमत सांगतात. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. मामा कितीपर्यंत सुटतील? द्यायची किंमत एक सांगा की.
द्यायची 80ला द्यायची गच.
80 दे जातील एवढ्याला.
जाऊ ना तर ना जाऊ.
हा, तुमच्या अपेक्षा तेवढी आहे. आणि दाताला कशी आहेत म्हणला?
चौशे.
दोन्ही चार दात आहेत. बर, काय फसवणूक वगैरे काय फसवणूक होणार नाही ना?
हा, अजिबात त्याला काय सुरू नाही.
हा, कशात बी कशी बी झोपू द्या चालते ते.
कसे बी तुम्ही आता चालवून बघा, कशाला बी झोपा, हिथं गाडी बा आणा आणि गाडीला झोपा, काय सुरू नाही.
बर, काय काय सुद्धा नाही. बर, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या मला.
अरे मोबाईल नंबर मला काढा येत नाही.
काढाय ना द्या, मी काढतो. तर मित्रांनो नंबर येई नाही, काय तर अडचण आहे. ठीक आहे, धन्यवाद मामा. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
हनुमापूर.
हा, आतने.
अतनी. हां.
कसं आहे दाताले?
दात लावलं नाही.
आदतमध्ये आहे का?
हा, दात.
झोपले यायला?
हा, झोपले.
कशा कशाला चालवले?
हे सगळेच कामाला झोपले.
शेती कामाला चालवलाय.
होय.
आदतमध्ये चालवला काय सगळीकडे?
हां.
जोड कुठं आहे ह्याची?
जोड नाही, एकच आहे.
सिंगलच आहे काय?
हां.
बर, किती किंमत सांगता येईल?
55.
55. मागणी झाली याला काय?
होय.
हा, कितीपर्यंत मागते ती?
मागतंय 30 35.
बर, किती आलं तर सोडायचं मग?
आम्ही 45.
45 आलं का देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या ही बैल त्या ठिकाणी आदतमध्ये शेतकऱ्याजवळच आहे. आणि फायनल किंमत किती म्हणलं?
45.
45 आलं द्यायचं आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर हे फोन नंबर आम्हाला सांगायला येत.
सांगा, सांगायला येत नाही काय? ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
इंदापूर.
इंदापूर बावडा.
बावडा.
बर, कसं आहे दाताला?
दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे. कशा कशाला झोपला याला?
त्याला छकडेला झोपलाय.
असं आवताला अजून झोपलेला नाही.
नाही नाही, अवताला नाही झोप.
बर, बघू शकताय. शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जो खोंडा आहे मित्रांनो, दोन दात झालेला आहे, छकड्याला झोपलेला आहे, शेती कामाला अजून झोपलेला नाही. बऱ्यापैकी हाय मिडियम मापाचं. कोणाला पाहिजे असेल तर कोशामध्ये येते, कलेक्ट करू शकताय. किती किंमत सांगताय मला?
35,000.
35,000. काय मागणी झाली याला?
झाली.
कितीपर्यंत मागते?
26-27 पर्यंत मागते ती.
27 पर्यंत मागितला आहे. मग काय आता किती 30 आला तर देणार का?
30 आला तर द्यायचं.
सांगा मोबाईल नंबर.
9763 172291.
हां, 172291. ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आज बैल आली ती, खोंड आली ती. गेले 2-3 बाजार बाजार चांगला भरतोय. अगोदरच्या तुलनेतून बाजार चांगला भरायला सुरुवात झालेली आहे. तर भैया तुमचा आहे, कुठं आहेत मालक?
पप्पा गेले तर घरला.
घरला गेलेत. किती आणलीत खोंड?
ही दोन आहे ती, ही त्यांचं आहे आणि ती इकलंय.
हां, हे तुमचा आहे मालक? दाताला कसा आहे?
आदत आहे अजून.
आदत आहे अजून.
हा.
बर, बघू शकताय मोठ्या मापाचा खोंड आहे मित्रांनो, आदत मध्ये कोस आहे. कुठल्या वळी पैदास आहे सांगता येईल?
वळूची गिरडीवाला आहे.
गिरडीवाल्याचा आहे काय?
हा.
बर, झोपलाय का ह्याला?
नाही अजून.
अजून कशाला झोपलेला नाही, आदत मध्ये.
नाही नाही.
किती किंमत सांगताय?
याची 90,000.
90,000.
हा.
बर, काय वैशिष्ट्य आहे भैया एवढी किंमत सांगताय?
कलर तसा आहे, शरीर आहे.
हा, बर, कतनीला मोव आहे, चालेल रेसिंगला वगैरे चालेल?
हा. कातलेला होय होय होय, रेसिंगला चालण्यासारखं आहे चांगलं.
चालण्यासारखं आहे. तुम्ही झोपला नाही म्हणता आणि कसं ठरवलं तुम्ही रेसिंगला चालतंय?
होय. नाही, असं पळवलंय ना आम्ही.
कसं पळवलाय?
असं मोकळा.
मोकळा पळवला, छकडीला पळवलं नाही?
हा, छकडीला पळवलेला आहे, पळतोय नाही बरं.
हा, पळतोय काय? मग आता म्हणलाय तुम्ही झोपला नाही.
हा हा, झोपला म्हणजे असं नांगराला झोपलेला.
हा हा, अवताल झोपला नाही, छकड्याला वगैरे झोपलेला आहे, पळतंय चांगलं.
हा हा.
बर, द्यायची किंमत काय होईल? फायनल किंमत सांगा एक.
फायनलच सांगितलेलं आहे आम्ही, ते फायनलच सांगितले.
द्यायची 90ला द्यायचं आहे, कमी जास्त होणार नाही.
हा, थोडंफार होईल कमी जास्त.
किती होईल सांगा फायनल.
70 75 75 पर्यंत देऊ.
आता काय आपला चॅनल आहे, एक 70 आलं का तुम्ही देणार आहे?
हा, 70.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा खोंड आहे, आदतमध्ये 70,000 आलं का देणार आहे असं यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळ आहे, अजून वयाला बी कवळा आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. द्या कॉन्टॅक्ट नंबर.
84 11 09 65 43.
हा, अजून एकदा सांगा नंबर.
84 11 09 65 43.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद भैया. तर बघून घ्या मित्रांनो बाजार. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वच प्रकारचे पशु येत असतात. ही सांगोल्याचा बैल बाजार आहे. त्या ठिकाणी बैलांचा बाजार भरला जातोय. काय आणले तुम्ही?
कोणा?
ही तुमच्याकडला आहे कसा आहे? आदतमध्येच आहे ना?
हा, आदत आहे.
आदतमध्येच आहे काय?
हां.
बर, त्याला डॉक्टरकडनं भरवलेला आहे का बैल धावला होता गाय?
बैल बैल.
कुठला वळू धावला होता?
अकोले.
अकोल्या धावला होता. किती किंमत सांगता येईल?
त्याची किंमत 35,000.
35,000 मागितलं याला?
मागायला 16, 17, 18.
कितीपर्यंत मागते ती? काय अपेक्षा आहे तुमची? किती आलं तर सोडणार आहे?
22.
22 आलं म्हणजे 20च्या पुन्हा आलं तुमची अपेक्षा आहे देऊन टाकायचं.
हां, 22. 20.
बर, घरच्या काय आहे तुमचं?
घरच्या.
बर, शेतकरीच आहे मग.
शेतकरी.
द्या मोबाईल नंबर तुमचा.
70 20 16 66 20.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. काय आणले मामा तुम्ही? ती जोड तुमची आहे आदतमध्ये आहे?
हा, आदतमध्ये.
आदतमध्येच आहे.
आदतमध्ये.
मित्रांनो बघून घ्या, आदतमध्ये आहे. जोड बारक्या मापाई आहे. झोपलंय मामा यांना?
हा, झोपलेले झोपलेले.
कशा कशाला?
गाडीला, कोळप्याला.
गाडीला, कोळप्याला चालते ते सरळ?
हा. हो, चालते चालते.
वाकडं तिकडं काय?
ए नाही नाही नाही, अगदी चोख आहे.
बर, वाळवे घेणं बिन आता नव्या खोंडाला असतंय तसं, तसली भानगड नाही काय?
ए नाही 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 नाही, अजिबात काही नाही. सगळे एक नंबर आहे ते.
एक नंबर आहे ते. गाव कुठलं तुमचं?
हां, आमचं गाव सलगर बमनाळ.
कुठं तिकडं त्या लवंगी तिकडं आहे होय.
बमनाळ कवठे मग सलगर.
बरं बरं,
हा, शर्तीची बैल असते ते तिथं 12,000च्या गावापाशी.
शर्यती. बरं, ही शर्यतीला पळ मिळवली ते नाही आपलं म्हणजे शेती कामाला चालण्यासारखी खोंड आहे ती म्हणाय.
नाही नाही, शेतीत शेतीत शेती कामाला चालणार.
किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय 65.
65,000.
हां, द्यायचे 55ला.
आणि द्यायची किंमत? 50ला सुटतील.
काय कमी जास्त करून द्यायची.
50ला सुटतील. द्या मोबाईल नंबर.
हा, 96 65 95 22 83.
हा हा ठीक आहे मित्रांनो, आयता जोडा लावलेला आहे. गजरी खिल्लारमध्ये येते ती. जर कोणाला पाहिजे असतील तर 50,000ला ही जोडी मिळून जाईल. मामा शेतकरी आहेत.
हां हा, शेतकरी.
शेतकरी आहे तुम्ही? शेतकऱ्याजवळ जी दोन खोंडा ती 50,000 आलं का?
हे आम्ही व्यापारी व्यापारी.
हा, व्यापारी आहे आता म्हणला शेतकरी.
हा, हे नाही, शेतकरी म्हणजे गावात शेती.
तसं नाही, बाजारात आल्यावर व्यापार का शेतकरी हे विचारतो.
व्यापार व्यापार आहे आमचा. व्यापार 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 व्यापारी व्यापारी.
तसं तर सगळे शेतकरी आहेत. इथं आलेले व्यापारी शेतकरी एकच आहे. बरं बरं, असू द्या.
हा, नाही, तेवढ्या 55च्या आसपास आहे.
50ला देणार तुम्ही ती? 55
50ला देऊन नाही परवडत.
परवडत नाही.
नाही. चांगलेच वासर बिनदाती आहेत. जाती होती सलगरी वासर पळायची असते, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे.
पळायला सुद्धा निघतील ते.
तर एक 50-52 पर्यंत.
हा, ह्या माप.
हा ठीक ठीक. मोबाईल नंबर दिला काय?
हा, नाही दिला.
सांगा मग.
96 65 95 22 83.
हा हा हा. आता व्यापारी म्हणलो काय ह्यात खोड निघली तर
काय कोण निघाली तर आम्ही त्याला जबाबदार आहे.
आहे ना?
हा, ए नाही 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 नाही, ए आहे प्रत्येक चांगलं पाहिजे.
काय फसवणूक होणार नाही. प्रत्येक सांगोल्या बाजारात असताय, काय फसवणूक होत नाही.
ए नाही नाही नाही, काय कोड लागली तर आम्ही आहे.
ठीक ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. राम राम.
हा, राम राम.
कुठल्या गावचं?
तिकडं कोकरूड कोतुल धनगरवाडा गाव,
तालुका जिल्हा?
तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
बर, शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे, व्यापारी नाही.
शेतकरी आहे काय?
होय.
हे तुमच्याकडलं आहे खोंड?
होय, आमच्याकडचा घरचा आहे.
घरच्या गाईच आहे का?
हा, घरच्या गाईच आहे.
घरच्या गाईच आहे का? बरं, झोपलंय का ह्याला?
हो, झोपलाय की.
दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दोन दाता. सगळं केलंय म्हणजे काय केलंय?
त्याला
फेर म्हणजे शर्यतीला पण हे केलेलं आहे.
होय.
आहे का गटपास वगैरे काय?
हाय.
तर बघून काय मित्रांनो, गटपास झालेलं खोंड आहे आणि शर्यतीला बी हे केलेलं आहे आणि शेती कामाला सगळीकडे चालवलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल तर हे करू शकता.
होय.
ते केस गेले ते काय काय झाले नेमकं?
ते जरा घासलंय अंग गोठडी झाल्यामुळं.
कशाला घासले? गोचड झाल्यामुळे घासले काय?
हो.
खोड नाही ना दुसरे काय?
नाही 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 नाही, तसलं काय नाही.
हा नाही, बरोबर. हे जोड कुठं आहे?
हे जोड आहे.
ती जोडच आहे काय?
होय.
तर बघू शकता मित्रांनो, हे जी जोड तुम्ही जरा ही उलट बांधलेत काय?
एवढी पण आहे दोघांची. होय.
ऍक्च्युअली तिकडून धावून इकडं काही चढायला असल्यामुळे इकडं बांधले.
चढायला असल्यामुळे बांधलं तिकडे, तिकडनं एकदम उलट होत तिथं.
बरं बरं, नाही प्रत्येक बाजार बघतोय मी, तिकडून इकडं बांधते तो.
हा.
ठीक आहे, असू द्या. किती किंमत सांगताय?
किंमत जोडीची?
हा जोडी सांगा, जोडी म्हणल्यावर जोडी सांगा.
जोडीची 1.60 सांगितली.
1,60,000.
होय, फेरं काढून घ्यायचं.
दोन्ही बी दाताला कशी ते?
दुसरी आहे दोन्ही बी.
फेरा काढून ही करून विश्वासाने मिळते ते.
फेरं काढून द्यायचं. विश्वासाने फेरं धावणार, व्हिडिओ धावणार, गटपास धावणार.
बर बर, काय होईल द्यायची किंमत एक सांगा आता फायनल.
हा,
फायनल आता कसं आहे, आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट त्या ठिकाणी संपर्क साधून तुमचं
फायनल त्यांची किंमत 1.40 झालं तर द्यायचं बघा.
1.25 लाखापर्यंत सुटाय नाही ते 1.40 आलं देणार.
नाही नाही, सुटणार नाही. सकाळी मागे ते 1.35ला मागले तरी दिले नाहीत.
1.35ला मागणी झाली आहे.
होय.
बर, म्हणजे थोडं 5-4 हजारात राहिले म्हणाय.
होय.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ यदि रेसिंगसाठी चालणारी बैल आहे ती कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता.
हरजी
द्या कॉन्टॅक्ट नंबर.
80 80 35 04 52 52.
हा, 80 80 35 04 52.
भगवान भगवान येडगे.
भगवान येडगे.
हां, Okay okay.
धन्यवाद येडगे दादा. Ram Ram.
Ram Ram.
कुठल्या गावचा?
आमचं बिजापूर.
विजापूर. बर, कसं आहे दाताला बैल?
हाय, बरं आहे.
नाही दाताला 4 दात 6 दात काय?
चार चार जाते.
हा दाताला बरं आहे म्हणलो काय ओळखाय. बरं, ह्याला म्हणजे कशा कशाला चालवलं आता?
ही बऱ्या गुरु बरोबर.
गुरु भरवायसाठी.
हां
बरं, वळू बैल आहे तुमचा हे.
हां, बोलू.
बघून घ्या मित्रांनो, टॉप क्वालिटीचा वळू आहे. जनावर भरवायसाठी वगैरे, म्हणजे सॉरी गाया भरवायसाठी वगैरे वापरलेला आहे. ही कुठल्या वळू पैदास आहे?
कुठल्या वय?
म्हणजे हे वंशावळ काय आहे?
वंशावळ जातवान.
हा कुठला? तांडूरचा राजाची पैदास आहे ही. बर, ह्याचा किती किंमत सांगताय?
1,60,000.
1,60,000 रुपये. तर मित्रांनो बघून घ्या, चांगला आहे, धाडाला वगैरे मोठ्या मापाचा आहे.
ए हाल.
1,60,000 मालकाने किंमत सांगितलेली आहे. हो मालक, द्यायची किंमत काय होईल?
हा, काय कमी जास्त करायचं त्यात
द्यायची किंमत काय होईल? नाही नाही, तुमची अपेक्षा काय सांगा. आपला चॅनल आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून तुमचं बैल विकून जाईल.
असं मला. 1,30,000.
1,30,000, 1.25 लाखापर्यंत सुटेल का?
हां हां, 1,30,000 पर्यंत सुट.
द्या मग, त्याच्या आत होतच नाही.
नाही नाही.
द्या mobile number.
Mobile number
हा.
70
70
1999
1 999 3999.
999
हा.
1468.
41 68. बरोबर. अजून एकदा सांगा, मराठी येत नाही तुम्हाला? बरं सांगा, इंग्लिश मध्ये सांगा, कन्नड मध्ये सांगा, चालतंय.
7019991468.
कन्नड मध्ये सांगा.
7011991468.
हा, ठीक आहे. आणि हे सर नेमकं?
ಅಮಿತ್ ಚಲವಾದಿ.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
ಹಾಂ.
तर मित्रांनो बघू शकता, भैया कर्नाटकातला आहे. दोन्ही तिन्ही भाषेत त्याने नंबर सांगितलाय. कोणाला पाहिजे असेल तर ही वळू टाईपचा बैल आहे, रेतनासाठी वगैरे वापरते ती. ह्याने आता झोपला झाला शेती कामाला नाही, ओनली फॉर रेतनी. ठीक आहे. तर याने फक्त गायींवर सोडायसाठी वापरलेला, ह्याला काय झोपलेलं वळण नाही. कोणाला वळू म्हणून घ्यायचं असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण बऱ्यापैकी बैलांच्या किमती वगैरे माहिती करून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. सांगोला बाजारात बऱ्यापैकी बैलांच्या किमती आवडवे सांगतात, परंतु व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होत असते. त्यामुळं एवढी किंमत तेवढी किंमत म्हणत बसल्यापेक्षा बाजारात येऊन त्या ठिकाणी बैल घ्यायची असतील तर संपर्क साधून घेऊ शकताय. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.